आज ना आहो घरी होते, मग काय घेतलं त्यांनाही स्वयंपाकात. म्हटलं तुम्ही भाजी बनवा, मी गरम गरम भाकरी बनवते.
श्रावण महिन्यासारखा ऊन पावसाचा खेळ चालू आहे. आत्ता पाऊस येत होता, तोपर्यंत छान ऊन पडले. चला कपडे सुकायला घालायची आणि जेवण करून निघायचे.
आम्ही ना आज आमच्या पहिल्या घरी निघालो आहोत. जेव्हा केव्हा मी जाते तेव्हा हमखास थोडंसं तरी शूट करते आणि व्लॉगमध्ये ॲड करते, कारण ते घरच मला खूप आवडतं. आपण खूप अटॅच असतो ना आपल्या पहिल्या घरासोबत. तर आज ना आम्ही कलरवाल्याला बोलवलं आहे, कलर करणार आहोत घर. 2015मध्ये घर कलर केलं होतं, त्यानंतर घर कलर केलं नाही आणि 3 टेनंट येऊन राहून गेले. सध्या घर रिकामं आहे. दुसरा टेनंट येण्या अगोदर म्हटलं घर अगदी छान असं कलर करून घ्यावं.
किती उशीर आवर ना, उशीर झालाय.
खूप दिवसाचे
किती ते पार्सल, बापरे.
किती कुठे किती, थांबा अजून आलेच.
हे खूप दिवसापासून रिसीव्ह झालेले पार्सल्स आहेत, मला ओपन करायचे झालेच नव्हते. जे काही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन सेल सुरू होता ना, तर त्या साऱ्यावरून हे ऑर्डर केलेले आहेत. तर हा एक ट्रायपॉड आहे. हा जवळपास तिसरा ते चौथा ट्रायपॉड असेल. हा थोडा ना मी मजबूत घेतला आहे, मी दाखवेन नंतर ओपन करून. आज इथे मी खूप बडबड करत हे सारं शूट केलं होतं, तर ते खूपच मोठं झालं होतं, म्हणून म्हटलं चला याला आपण व्हॉइस ओव्हरच करूया, नाहीतर बोर व्हाल. खूपच मोठा व्हिडिओ झाला होता तो आणि त्याला मी असं फास्ट करून पुन्हा आवाज देते. तर यानं बॅग्ज आहेत कॉटनच्या, ज्या तुम्हीच मला सजेस्ट केल्या होत्या की साड्या ठेवण्यासाठी. अगदी सिल्कची साडी जरी असेल तरी कॉटनचा कपडा आहे हा, आणि त्याला ना मध्ये म्हणजे आतमध्ये कोणत्या कलरची साडी आहे हे दिसण्यासाठी तिथे नेटचं एक छानसं अशी पट्टी पण दिलेली आहे आणि ती प्रॉपर नेटमध्ये आहे. चांगले आहे. या कितीला मिळाल्या बरं, आता मला काहीच इथे रेट वगैरे आठवत नाही आहे. तर कोणाला हवे असेल तर सांगा, मी टॅगही करेन आणि लिंकसुद्धा शेअर करेन. तर चला वन बाय वन बघूया. खूप सारे प्रोडक्ट आज दाखवते, कारण मी तुम्हाला म्हटलं ना की 15 दिवसापासून हे रिसीव्ह होते. हा तर बघा, चक्क नवरात्रीसाठी मी एक स्कर्ट ऑर्डर केला होता अनन्या नावाच्या ब्रँडचा, आणि इतका सुंदर हा स्कर्ट आहे, पण मी कुठे गेलेच नाही खेळायला, त्यामुळे मी तो ओपनच नाही केला. म्हटलं ज्या दिवशी जाणार आहोत त्या दिवशी आपण ओपन करू, पण मी गेलेही नाही आणि तो ओपनही केला नाही. खूप सुंदर आहे, पण मी तोच विचार करून घेतला आहे की खास फक्त नवरात्रीसाठी नाही, तर मी माझ्याकडे H&Mचा शॉर्ट म्हणजे काय बोलतो आपण त्याला क्रॉप टॉप आहे, त्यावरती हा घालायला होईल याच हिशोबाने मी ते कॉम्बिनेशन विचार करूनच घेतलं आहे आणि खूप सुंदर स्कर्ट रिसीव्ह झाला आहे. आणि हे काय आहे तर हे माझ्या किचनचं सगळ्यात मोठं टूल, जे किचन अगदी स्वच्छ चकाचक बॅक्टेरिया फ्री ठेवतं, सीफ, जे डीमार्टमध्ये आता मिळायचं बंद झालं आहे. पूर्वी मिळायचं इथे मोशीच्या डीमार्टला, I think चिंचवडच्या डीमार्टला मिळतं. तर ते मी ॲमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्टवरून ऑर्डर करते सीफ, जे अगदी 2-3 महिने आरामात जातं. तर ते जर का तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर थोडेसे अगोदर ऑर्डर टाका, कारण ते रिसीव्ह व्हायला म्हणजे यायला खूप वेळ लावतं.
आणि हे बघा, खूप दिवसांची माझी इच्छा होती असा एक छानसा मिरर असावा, मॅग्निफाईंग मिरर बोलतात ना याला. तर हा खूप काही भारीवाला मी घेतला नाही स्टीलमध्ये, हा क्रोम प्लेटिंग आहे, म्हणजे क्रोम प्लेटिंग केलेला आहे, फायबरचाच आहे आणि महागसुद्धा नाही आहे, काहीतरी 250-300 रुपयाचा आहे. आपलं काम झाल्याशी मतलब आहे. घरात ऑलरेडी एवढे माझ्या मिरर मिरर आहेत, त्यात पुन्हा मी मिरर ऑर्डर करत होते. मग असं वाटलं यार नको महागडा, तो जो काही स्टीलमध्ये होता ना तो महाग होता, 2000च्या पुढे काहीतरी होता आणि हा 250-300मध्ये मी काम चलाऊ मिरर घेतला आहे. म्हटलं आता मी जर का मेकअप व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं तर एखादा असा छोटा मिरर लागतो ज्यामध्ये बघत आणि कॅमेऱ्यामध्ये <laughs> शूट करत मी मेकअप व्हिडिओ बनवू शकेन आणि त्याच हिशोबाने मी तो घेतला आहे. आता बघूया की कधी मी मेकअप व्हिडिओ शेअर करते. आणि मी तुम्हाला म्हटलं आहे ना की मला मेकअप वगैरे जास्त येत नाही, पण जेवढं काही येते ते सारे मी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा अंड्यासाठी एक बॉक्स मागवला आहे. फ्रीजमध्ये अंडी ठेवू नको ताई, अशा बऱ्याच वेळा मला कॉमेंट येतात, पण आम्ही काय ऐकत नाही, आम्ही फ्रीजमध्येच ठेवतो. पण आता आहे हिवाळा, म्हणजे येतोय, आणि हिवाळ्यामध्ये अंडी ठेवण्यासाठी वरती असा एक बॉक्स असायला हवा, म्हणून हा 30 अंड्याचा एक छानसा स्टोरेज बॉक्स ऑर्डर केला आहे, जो अतिशय आवडला मला. त्याला हँडल वगैरे आहे, म्हणजे हा बॉक्स घेऊनसुद्धा आपण अंडी पर्चेसिंगसाठी जाऊ शकतो. भारी आहे की नाही? तर हे सगळेच प्रोडक्ट आजचे जे जे रिसीव्ह झाले ते आवडले मला आणि नशीब एखादा खराब निघाला नाही, नाहीतर याची रिटर्न डेट निघून गेलेली असायची आणि मग मी हे ओपन करून पाहायची. असं खरं तर करू नये. लकीली सगळ्या गोष्टी व्यवस्थित चांगल्या निघाल्या, त्यामुळं रिटर्नचा काही इथे इश्यू नाही आहे. हॅवेल्सचा मी एक ड्रायर ऑर्डर केला आहे, ज्यामध्ये कूल, हॉट, वॉर्म सगळ्याच सिस्टम दिलेल्या आहेत आणि कलर बघा किती गोड आहे. तर आहोंच्याकडे ना कुपन होते ॲमेझॉनची 1000 रुपयाची, तर त्या कुपनमध्ये मी हा काहीतरी 700-800 रुपयेमध्ये हा घेतला आहे. तर म्हणूनच ही एवढी सारी शॉपिंग 1000 रुपयाच्या कुपनसाठी मी इथे चक्क 5-6 हजार रुपये खर्च बहुतेक केलेले आहेत.
हे बघा, या इयरिंग्जला ना इथे ना एक होल दिसतंय, इथे पण एक अशाच कलरचा खडा होता आणि मी घालायला गेले आणि हे माझ्या हातून पडलं. पहिल्यांदाच घालत होते, म्हटलं या ड्रेसमध्ये हे असे सारे कलर आहेत, हे दिसतंय. हां, तर यामध्ये पण कलर आहेत छान, तेच तर मॅचिंग होईल म्हणून मी घालायला घेतलं, पडलं तर तो लगेच खडा निघाला. आणि मग आता एक खड्याचं आणि एक बिना खड्याचं कसं घालायचं म्हणून याचा काढायला मी सहज त्याला असं डिवचलं तर तो इझिली निघून हातात आला.
अगं पण ती पण एक स्टाईलच झाली असते नवीन. आज लोक वेगवेगळ्या कानात आली आहे, तर त्यात आपण एक कडा.
हा, वेगवेगळे इयरिंग्स घालायची स्टाईल आली आहे मैत्रिणींनो. तुम्ही कधी ट्राय केली आहे का? पण आपल्याला नाही चांगला दिसणार आहे ते. ते डायमंडवालं एक नवीन काजोलचा आणि ट्विंकल खन्नाचा शो आलाय, तर तो शो पाहतो आम्ही. मला आणि प्रवीणला दोघांनाही तो खूप आवडतो. तर त्या शोमध्ये ना कालचा जो काही झाला एपिसोड, एव्हरी थर्सडे ॲमेझॉन प्राईमवरती तो शो असतो. असं वाटतं की जणू काही मी इथं मार्केटिंग करते त्यांचं, पण नाही, आम्हाला आवडतो हलका फुलका म्हणून आम्ही पाहतो. तर ना त्यामध्ये कालचा एपिसोड जो आहे त्यामध्ये काजोलनी चक्क डायमंडचे या कानामध्ये आणि या कानामध्ये वेगळं वेगळं घातलंय. तर म्हणून आहो म्हणतायत की आजकाल ट्रेंड आलाय, तर असं काही नाहीये. आहोंना जराशी सर्दी आणि कफ झालाय. तर चला, नेहमीप्रमाणे मी खूप वेळा केसातून हात फिरवून झालाय. पाऊस येतोय आणि ज्यांनी कोणी माझं पहिलं घर माझं म्हणतीये मी, सॉरी, आमचं पहिलं घर पाहिलं नसेल त्यांना मी आज दाखवते. माझ्या चॅनलवरती होम टूर आहे. तेव्हा ते कसं होतं, म्हणजे माझा हात जेव्हा त्या घरातून फिरत होता तेव्हा ते घर कसं होतं ते पहा एकदा, काय होम टूरमध्ये आहे. हा, तर म्हणजे ना काय करायचं, फिल्टर लावायचा आणि मोस्ट पॉप्युलरमध्ये जायचं, तर माझं इथलं नवीन घर येतं आणि मग नंतर तिसऱ्या चौथ्या नंबरला दुसरं माझं जुनं घर येतं आमचं, माझंच म्हणते मी. तर तेव्हा कसं होतं ते आणि जसं मी सोडलं त्याला तर त्याची अवस्था तर सध्या काय आहे ते दाखवायचं आहे मला तुम्हाला. आम्ही तेच आज कलरवाल्याला बोलवतोय, कलर वगैरे करणार आहोत म्हणूनच निघालोय. सध्या रिकाम आहे फ्लॅट, नेक्स्ट मंथपासून पुन्हा टेनंट नवीन येणार आहेत. तर चला बघूया. पाहिलात नजारा? वाव, ड्रायव्हरचं ड्राईव्ह करत असताना सुद्धा लक्ष गेले आणि माझं नाही. किती सुंदर. मी या अगोदरचा इंद्रधनुष्य मालदीवमध्ये पाहिला होता, त्यानंतर मी आज पाहतीये. खूप दिवसांनी योग आला हा. छान ना?
हो ना.
पहिल्यांदाच कोणी हा व्लॉग बघत असेल किंवा नुकतंच माझ्या या यूट्यूब कुटुंबामध्ये तुम्ही जॉईन झाला असाल आणि तुम्हाला माहिती नसेल तर सांगते, हे जे काही आळंदी रोडला साईबाबा मंदिर आहे ना, तर तिथेच बॅक साईडला म्हणजेच अगदी रोड टचच आमचा प्रोजेक्ट आहे, जिथे आमचं पहिलं घर आहे. मी माझ्या घरी तर गेलेली नाही आहे, पण सुनीता ताईंच्या घरी आली आहे इथे पहिल्या मजल्यावरती आणि सानूनं घेतलेला नवीन S24 पाहतीये. तर नुकताच जो काही सेल झाला त्या सेलमध्ये सानूने हा फोन घेतला आहे आणि खरंच S24 भारी आहे.
वायरलेस चार्जिंग. सॅमसंगचा फोन S24 आमच्या आयफोनला चार्ज करतोय, पण आमचा आयफोन नाही करणार तुमचा फोन.
चला आता आली आहे मी वरती आणि आमचं पहिलं घर बघा, हे बघा मस्त आहे ना. तर याची होम टूर मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती शेअर केलेली आहे. जेव्हा आम्ही इथे राहायला होतो ना, तर घर सोडण्यापूर्वी मी जवळपास 7-8 महिने अगोदर ती होम टूर शूट केलेली होती. तेव्हा घर कसं होतं आणि आत्ता घर कसं आहे. तर हा जो तुम्हाला कलर दिसतोय हा कलर 2015मध्ये केलेला आहे. अजूनही तो आहे असा आहे, लस्टर कलर आहे, खराब नाही झालेला. पण काही ठिकाणी आता खरंच कलर करायची गरज आहे म्हणून मग करणार आहोत, जसं की छत वगैरे. आणि हे काय दाखवते माहिती आहे, ही ना गॅलरी होती, त्या गॅलरीची आम्ही अशी छानशी रूम बनवली होती आणि ही माझी कलाकृती आहे. मी नेहमी सांगते तुम्हाला जेव्हा जेव्हा मी हे शेअर करते. तर मी एका गणपतीमध्ये ना डेकोरेशनसाठी गणपतीच्या बॅक साईडला ही अशी कागदांची फुलं बनवली होती एकटीने. हां, अगदी बसून दिवसभर घालून आणि ती इथं चिटकवली होती. तर ती आहे अशी आहे. 3-3 भाडेकरू येऊन राहून गेले, पण कुणी काही केलेलं नाही आहे त्या फुलांना किंवा काढलेली नाही आहेत, ॲज it is ती फुलं आहेत.
आणि ही रूम प्रितीश यूज करायचा. प्रितीश म्हणजे आम्ही सगळेच यूज करायचो. एक छोटा बेड, कम्प्युटर टेबल, देवघर ईशान्य कोपऱ्याला इथे ठेवलं गेलं होतं. तर छान वाटायचं. आणि इथून बाहेर राम मंदिर दिसतं पॅरलल आणि लगेचच हे बघा इथे लायटिंग दिसते, तर तिथे ते राम मंदिर आहे आणि त्याच्याबरोबर समोर साईबाबा मंदिर आहे. आता ज्यांनी हे साईबाबा मंदिर पाहिलं आहे त्यांना लक्षात येईल हा एरिया. तर इथे जे काही साईबाबांची आरती वगैरे व्हायची ना, नामस्मरण व्हायचं, ते मी खूप मिस करते. कारण सवय झाली होती ना, 12 वर्ष जवळपास आम्ही इथे राहिलो, त्यामुळं छान अशी सवय झाली होती सतत ते साईबाबांचं कानावर पडायचं नामस्मरण. आणि हे आहेत कलरवाले ज्यांना आम्ही आज दाखवतोय घर. खरं तर हे यांच्यासाठी नवीन नाही आहे, कारण हा सारा कलर यांनीच केलेला आहे. आणि हे बघा, हे असंच ॲज it is आम्ही सोडून गेलो आहे. वॉर्डरोब, बेड जे अगदी नवीनच होतं, म्हणजे घेऊन जास्त वर्ष झालेली नव्हती. 2017मध्ये आम्ही हे सारं घेतलं होतं आणि 2022मध्ये काहीतरी आम्ही नवीन घरी शिफ्ट झालो आणि सगळं काही तिथेच ठेवून आलो.
हे ना सुधीर मगर आहेत, ज्यांनी 2015 साली हे आमचं घर कलर केलं होतं आणि नवीन घर पण आमचं यांनीच कलर केलंय, म्हणजे तिकडचं. आणि आता हे घर पुन्हा हेच कलर करणार आहेत. तर कोणाला कलरचं काम करायचं असेल तर सांगा, कॉमेंट करा. खूप छान कलर करतात. आणि जेव्हा हे घर कलर केलं होतं ना, यांनी एकट्याने केलं होतं आणि मी होते सोबतीला, है ना?
बरोबर.
<laughs> सामान हलवायला वगैरे सगळं यांनी केलं होतं, सगळं.
बरोबर. भरपूर दिवस झालं बरोबर, पण एकदम बरोबर, भरपूर दिवस झालं.
आणि 2015ला जवळपास 10 वर्ष झाली. इतकं सुंदर आणि छान करतात, सगळं करतात.
भरपूर दिवस झाले.
आता तर त्यांनी अजून प्रगती केली ॲडव्हान्स. आणि पूर्वी तुम्ही कशात काम केलं? एशियनमध्ये ना?
एशियन पेंटमध्ये, एशियन पेंट.
एशियन पेंटमध्ये काम केलेल्याचा यांना एक्सपिरियन्स आहे. त्यामुळं जर का हवा असेल तर मी कॉन्टॅक्ट देईन यांचा. तुम्ही मला कॉमेंट करा की जर का कोणाला कलर वगैरे करायचे असेल तर. खरंच चांगला कलर करतात हे आणि दिघीलाच राहतात. तर आता हे घर हे कलर करणार आहेत. मी पुन्हा इकडं आले ना की घर दाखवते की कसं आत्ता कसं आहे आणि पुन्हा हे सगळं चेंज होणार आहे. तर ही आमची बेडरूम, बेड वगैरे ते म्हणतायत सगळं तुम्ही ठेवून गेलाय. आणि हे सगळं प्लायमध्ये आहे बरं का, हे असं सॉफ्ट वूडमध्ये वगैरे पण नाहीये, हे प्रॉपर प्लायवाले आहेत. इथे मी अशी हे वेगळी गोल्डन रूम करून कलर वॉल करून घेतले होते. हे बघा, हे फोन ठेवायला मुलांनी पहिले भाडे करू आमचे, त्यांनी हे बनवलं होतं, आम्ही नव्हतं बनवलं हे. आणि याला ही मास्टर बेडरूम आहे, याला इथे एक वेस्टर्न आहे आणि इकडे इंडियन आहे, दोन आहेत आणि दोन्ही मोठे मोठे वॉशरूम्स आहेत.
शॉर्टकट मध्ये पेंट होणार, शॉर्टकट मध्ये असा विषय होतो.
चला, हे किचन, इथे आमचा टीव्ही होता. हे म्हणतायत की हा ऑरेंज कलर चेंज करायला नको म्हणतायत, असू दे म्हणतायत.
आमचा संसार सुरू झाला तेव्हाची ही पहिली शेगडी, जी मी इथे 12 वर्ष वापरली. अगदी स्टीलची मजबूत अशी शेगडी आहे. माझ्या आईला तर ही फार आवडती आणि मी मुंबईवरून पुण्याला येण्या अगोदरच आहोंनी गॅस एजन्सीमधूनच ती विकत घेतली होती, बटरफ्लाय नावाच्या कंपनीची. 2 सिलेंडर आहे जे इथे ड्राय बाल्कनीमध्ये ठेवलेत आणि ही ड्राय बाल्कनी बघा किती मोठी आहे.
नवीन घराची कम्पॅरेटिव्हली खूप छोटी मिळाली आहे. एक चायनीज बेल आहे. मी जेव्हा दीनानाथला जॉब करायची ना, तेव्हा FC रोडवरून आर्चिसच्या शॉपमधून मी ही आणली होती. खूप मस्त होती. आता बाहेर अडकवून थोडीशी खराब झाली आहे. आणि इथे लाईट आहे, मी लावायला विसरले. फ्रीज ठेवला आहे, ॲक्वागार्ड ठेवला आहे. आणि हे बघा, लाईट लावल्यानंतर अशी काहीशी दिसते. पूर्णपणे घर माझं व्यवस्थित सगळीकडून पॅक आहे. एक दगड आहे इथे, जो आपण फरशी वगैरे पुसायचो ना, तर त्याचे कपडे धुण्यासाठी म्हणून मी हा ठेवला आहे. गावावरून आणलेला दगड आहे चक्क. इथे एक भांडी धुण्यासाठी नळ काढलेला आहे. माझी वॉशिंग मशीनसुद्धा इथेच असायची, जी मी घेऊन गेली आहे, कारण ती नवीनच घेतलेली होती IFBची. बाकी बऱ्याचशा वस्तू आम्ही इथेच ठेवलेल्या आहेत. घड्याळासकट आणि कर्टन, सोफा तुम्ही बघताय, ह्या साऱ्या वस्तू आमच्याच आहेत. इथे नवीन राहायला येणाऱ्या टेनंटना फक्त भांडी घेऊन राहायला आलं ना तरी चालणार आहे.
हा.
काय हवंय तुम्हाला?
Ice cream, ice cream.
Ice cream खायला कसा करावा तुमचा? मी खाणार आहे आईस्क्रीम. कुल्लड आईस्क्रीम नवीन आलंय अमूलचं. नवीन आले ना? बघा, नवीन आले, दाखवतो तुम्हाला. कुल्लड कुल्फी.
ऑरेंज कलरचा कप आहे बघ.
ऑरेंज कलरचा.
शुगर फ्री इथं आली.
शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे कप आहे पांढरी.
हा.
कप आपला.
हे अमूलचं शॉप आपलंच आहे. नेहमी आल्यानंतर इथे आईस्क्रीम खायचं आणि मगच निघायचं. तर आजही नेहमीप्रमाणे मी आईस्क्रीम खाते. नवनवीन जे काही अमूलचे आईस्क्रीम्स येतील ना, ते ताई मला देत असतात आणि मी ते ट्राय करत असते. इथंच पहिल्यांदा मला कळतं की आता अमूलचं हे नवीन आईस्क्रीम आलेलं आहे. दोघींनी मिळून मस्त या आईस्क्रीमचा आनंद घेतला, कारण मला काही एकटीला एवढं हे आईस्क्रीम संपणार नव्हतं. सार्थकचा बड्डेही आहे, घरी जाऊन पुन्हा बड्डे सेलिब्रेशन होणार आहे. हे बघा, आली आहे मी आणि सगळे जमा झाले होते, सार्थकचे मित्र वगैरे. आम्ही आल्या आल्या डायरेक्ट इकडेच आलो आहे. मी अगदी फ्रेश वगैरे पण झालेली नाही आहे. प्रितिशला बोलवून लगेच आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेलो आहे.
हा, एक मिनिट.
किती दिवसांनी कॅप कॅप.
लहान लहान झालेत पुन्हा.
मला वाटतं 4-5 वर्ष, 5 वर्षाचं होतं तेव्हा कॅप लावलं असेल, त्याच्यानंतर हात.
Like Polaroids on walls, they remind.
I'd like to thank myself. I don't regret any of my decisions. My mistakes are the reason I am here today.
अजून एक फोटो काढायचा.
काढलाय. या जवळ या एकदा. All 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 with lollipop.
Lately, I've lost my track. I've said
इंतजार है, छू लो जो मुझे तुम कभी, खो ना जाऊं मैं रात दिन, नजरों में तुम हो बसे.
कह दो जो अब तुम एक बार, मेरे हो बस तुम मेरे.
तर असा होता एकंदरीत आजचा दिवस. बड्डे सेलिब्रेशनही खूप छान झालं. यानंतर सगळ्यांनी मिळून मस्त जेवण केलं आणि याच नोटवरती आजचा हा आपण व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope तुम्हाला आवडला असेल. आमचं पहिलं घर कसं वाटलं तुम्हाला सांगा हं. जर का तुम्ही पहिल्यांदा पाहिलं असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.